मंगळवार 20 जानेवारी 2026. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू एके शब्बाथ दिवशी शेतामधून जात असताना त्याचे शिष्य वाटेने कणसे मोडू लागले. तेव्हा परुशी त्याला म्हणाले, पहा, शब्बाथ दिवशी करू नये ते हे का करतात? तो त्यांना म्हणाला, दाविदाला गरज पडली म्हणजे त्याला आणि त्याच्याबरोबर असलेल्यांना भूक लागली तेव्हा त्याने काय केले? अब्याथार प्रमुख याजक असता तो देवाच्या मंदिरात कसा गेला आणि याजकाशिवाय कोणीही खाऊ नयेत त्या समर्पित भाकरी त्याने खाल्ल्या आणि आपल्याबरोबर असलेल्यांनाही कशा खावयास दिल्या, हे तुम्ही कधी वाचले नाही काय? आणखी तो त्यांना म्हणाला, शब्बाथ मनुष्यासाठी केलेला आहे, मनुष्य शब्बाथासाठी केलेला नाही. म्हणून मनुष्याचा पुत्र शब्बाथाचाही प्रभू आहे. चिंतन. रविवार पवित्र पाळ. निर्गम अध्याय 20 ओळी 8 ते 10. देवाच्या या 10 आज्ञापैकी तिसऱ्या आज्ञेमागील मुख्य हेतू काय आहे? आजच्या शुभवर्तमानातील परुशी शब्बाथ दिवस पवित्र ठेवण्याच्या मुद्द्यावर येशूला प्रश्न विचारतात. असे म्हटले जाते की शब्बाथ विश्रांती ही देवाच्या चांगुलपणाची आणि निर्मिती आणि मुक्ती या दोन्हीमध्ये त्याच्या कामाच्या चांगुलपणाची आठवण करून देण्याचा आणि साजरा करण्याचा दिवस आहे. हा दिवस देवाच्या स्तुतीसाठी, त्याच्या निर्मितीच्या कार्यासाठी आणि आपल्या वतीने केलेल्या तारण कार्यासाठी वेगळा केला जातो. हा दिवस दररोजचे काम थांबवण्यासाठी आणि आवश्यक विश्रांती आणि ताजेतवानेपणासाठी देण्यासाठी आहे. येशूच्या शिष्यांना शास्त्री आणि परुषांनी शेतातून धान्य तोडून खाल्ल्याबद्दल नाही, तर शब्बाथाच्या दिवशी असे केल्याबद्दल फटकारले आहे. त्याच्या शिष्यांचा बचाव करताना येशू शास्त्र वचनांमधून असा युक्तिवाद करतो की मानवी गरजांना धार्मिक प्रथांपेक्षा प्राधान्य आहे. तो म्हणतो, शब्बाथ मनुष्यासाठी बनविण्यात आला होता, मनुष्य शब्बाथासाठी नाही. म्हणूनच मनुष्याचा पुत्र शब्बाथाचाही स्वामी आहे. असे म्हणण्याद्वारे येशू आपल्याला सांगत आहे की तो आपल्या घराचा, कुटुंबाचा, पती-पत्नीमधील नातेसंबंधाचा आणि आपल्या जीवनाचाही केंद्र आहे.